कर्जत नगर परिषदेच्या रणधुमाळीत शिवसेना आणि आर पी I युतीने आपले उमेदवार उतरवले रिंगणात. सो सुवर्णा जोशी या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तर अन्य सदस्यांचे अर्ज केले गेले सादर. शिवसेनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख दत्ताजी दळवी यांच्या नेतृत्वाखाली अर्ज दाखल करण्यासाठी केले गेले जोरदार शक्ती प्रदर्शन. युतीचाच झेंडा फडकणार असा व्यक्त केला जात आहे विश्वास.
कर्जत नगर परिषद निवडणूक दोन हजार एकोणीसच्या रणधुमाळीला आता खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. येत्या सत्तावीस जानेवारीला होणाऱ्या कर्जत नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेना आर पी I या युतीतर्फे जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले गेले. नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिला अशा स्वरूपात आरक्षित आहे. शिवसेना आर पी I युतीतर्फे नगराध्यक्षा या पदासाठी शिवसेनेच्या सौ सुवर्णा जोशी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी शिवसेना आर पी I युतीकडून कर्जत शहरातून रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले गेले. कर्जत पालिकेवर भगवा फडकवणार असा निर्धार केला गेला आहे. शिवसेनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख दत्ता दळवी, सहसंपर्क प्रमुख विजय पाटील, रायगड जिल्हा सल्लागार बबन पाटील, उपजिल्हा प्रमुख महेंद्र थोरवे, कर्जत विधानसभा संघटक संतोष भोईर, कर्जत तालुका प्रमुख संभाजी जगताप, खालापूर तालुका प्रमुख संतोष विचारे, रायगड जिल्हा युवा अधिकारी मयूर जोशी, कर्जत संघटक राजेश जाधव, माजी तालुका प्रमुख बालाजी विचारे, कर्जत शहर प्रमुख भालचंद्र जोशी, किशोर शितोळे, जिल्हा महिला संघटक रेखा ठाकरे, महिला तालुका प्रमुख करुणा बेडेकर, सुरेखा शितोळे तसेच शिवसैनिक, युवा सैनिक, कार्यकर्ते आणि कर्जतकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचा अर्ज दाखल केल्यानंतर सुवर्णा जोशी यांनी आपण या निवडणुकीत नक्कीच विजयी होणार असा विश्वास व्यक्त केला आहे.
आज मी शिवसेनेतून नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरलेला आहे आणि सगळे आपले शिवसैनिक बघितले किती उत्साहात आहे. त्यांचे सगळ्यांचे स्वप्न आणि माझे सासरे अनंत काका जोशी यांचं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे. या कर्जतला मला पारदर्शक प्रशासन, सुशासन आणि सुनियोजित कर्जत बनवायचं आहे. सुंदर सुबक कर्जत असं बनवायचं आहे. त्यासाठी मी तो ध्यास घेतला आहे. त्यासाठी मला सगळ्यांची मोलाची आवश्यकता आहे. प्रत्येक नागरिकाने येऊन मतदान करणे आवश्यक आहे. जनजागृती होणं खूप महत्त्वाचं आहे आणि यासाठी मला तुम्ही सगळ्यांनी मदत करावी एवढीच माझी अपेक्षा आहे.
Sahaj Samachar करता जगदीश दगडे, कर्जत.